नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे चिंचेची आंबट गोड चटणी कशी बनवायची. ही चटणी तुम्ही समोसा, कचोरी, पापडी चाट, दही वडे या सगळ्या रेसिपींमध्ये वापरू शकता. तर चला तर मग बघूयात रेसिपी. तर यासाठी सगळ्या गोष्टी ज्या घ्यायच्यात आपल्याला सेम घ्यायच्यात. तर मी इथे 1 कप चिंच घेतली आहे. तर चिंचेमधल्या बिया वगैरे सगळं व्यवस्थित काढून घ्यायचे, कारण नंतर आपण हे मिक्सरमधून फिरवणार आहोत, त्यामुळे व्यवस्थित एकदा चेक करून घ्यायचं. विकत आणलेल्या चिंचेमध्ये नसतात, पण तरीही चेक करायचं, एखाद दुसऱ्या वेळेस निघू शकते, जसं की इथे निघाली होती. कप नसेल तर तुम्ही वाटीने वगैरे कुठल्याही एखाद्या म्हणजे भांड्याने मेजर करा, पण त्याच भांड्याने सगळ्या गोष्टी घ्यायच्यात बाकीच्या पुढच्या. त्याच कपाने मेजर करून 1 कप गूळ बारीक करून घेतला आहे. आणि आपला तिसरा इन्ग्रेडियंट्स म्हणजे ज्याने मेन चव येते ह्या चटणीला ते म्हणजे पेंड खजूर. याच्या पण पूर्ण बिया काढून घ्यायच्या किंवा तुम्ही सीडलेसही आणू शकता बाजारातून. तर आता कढईमध्ये मी जवळपास इथे अर्धी बॉटल म्हणजे 500 ml एवढं पाणी घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला चिंच, गूळ आणि खजूर टाकायची आहे आणि खजूर सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित कुक करून घ्यायचं आहे. आणि बाकीच्या पण काही मसाले वगैरे जाणार आहेत ते पुढे सांगतेच मी तुम्हाला. या स्टेजवरती गॅसची फ्लेम मीडियमवरतीच आहे. आता मसाले टाकूयात. तर मी इथे 1 चमचा सुंठ पावडर टाकले, त्यानंतर अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकले, 1.5 चमचा एवढी सोप टाकली आहे खायची आणि 1 मोठा चमचा लाल तिखट टाकले. हे काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, याने छान कलर येईल आपल्या चटणीला. 1 छोटा चमचा काळं मीठ आणि 1 चमचा आपलं रेग्युलर मीठ, थोडासा गरम मसाला आणि त्यानंतर शेवटी 1 मोठा चमचा मी जिरे पावडर ॲड केले. तर आता याला झाकून व्यवस्थित कुक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर जवळपास हे पाणी जे आहे आपण टाकलेलं ते अर्धं होतं आणि जी पेंड खजूर आहे ती एकदम सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित कुक करून घ्यायचं आहे. तर यावरती झाकण ठेवूनही तुम्ही कुक करू शकता किंवा असंही ठेवलं तरी चालेल. अशा पद्धतीने चिंचेची चटणी बनवली तर खूप जास्त टेस्टी बनते आणि 2-3 महिने जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर तिला काहीही होणार नाही. इथे मी 10 मिनिटांनंतर चेक केलं होतं, पेंड खजूर पूर्ण सॉफ्ट नाही झाली आहे आणि ही पुढची क्लिप आहे अर्ध्या तासानंतर. तुम्ही इथे बघा पेंड खजूर एकदम छान सॉफ्ट झाली आहे आणि कलरही चटणीचा चेंज झाला आहे. तर अजून 5 मिनिटं आपण कुक करूयात आणि त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि ह्याला व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. थंड झाल्यानंतर याला मिक्सरमध्ये आपण एकदम बारीक वाटून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या चिंचेचा आणि जी पेंड खजूर टाकली त्याचा पूर्ण पल्प व्यवस्थित निघेल. मिक्सरला बारीक फिरवून घेतल्यानंतर एकदा चाळणीतून आपल्याला याला व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून चिंचेच्या छोट्या मोठ्या काड्या वगैरे काही साईडला असतील तर त्या पूर्ण निघतील आणि चटणी जास्त दिवस टिकायला मदत होईल, नाहीतर चटणी लवकर खराब होईल. तर बघा इथे मस्त असा पल्प बनून रेडी आहे. तर तुम्ही मोठ्या किंवा छोट्या गाळणीने गाळू शकता. तर इथे माझ्याकडे मोठी गाळणी आहे त्यामुळे पटकन होईल, छोटी असेल तर थोडासा वेळ लागेल. तर चटणीचा कलर बघा किती सुंदर दिसतोय. थंड झाल्यानंतर अजून जास्त टेम्पटिंग दिसते ही चटणी. जेव्हा केव्हा तुम्हाला पाणीपुरी किंवा बाकी कुठल्या रेसिपीवर वापरायची असेल तर थोडंसं पाणी टाकून डायल्यूट करायचं.
आणि त्यानंतर वापरायची. तर बघा अशी झटकीपट होते ही, ऐन टायमाला जास्त वेळ घालवायची गरज पडत नाही आणि 2-3 महिने काहीही होत नाही. फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवली तर फक्त आपल्या लोणच्यासारखंच आहे, खरकटा किंवा ओला चमचा वगैरे घालायचा नाही. तर इथे तुम्ही बघू शकता स्ट्रेनरवरती चिंचेचे, पेंडखजूरचे जे काही रेषे वगैरे असतील ते बरेच जास्त निघाले, त्यामुळे चटणी खराब होते लवकर. तर चटणी आपली रेडी आहे. थोडा वेळ अजून बाहेर ठेवूयात जेणेकरून पूर्ण व्यवस्थित थंड होईल. तर इथे बघा मस्त दाटसर अशी चटणी बनवून रेडी आहे. तर एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही ह्या चटणीला स्टोअर करून ठेवा आणि कधीही चाट वगैरे काही बनवायची झाली की झटकीपट तुमची चटणी रेडी आहे. तर कशी वाटली ही चिंचेच्या चटणीची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा.